गेले इथं नाव बिंजोरला आला तर मी एक दोन वेळा पुकारेल तरच नाव फिरून देईल, तसं नाव मी फिरवणार नाही. तर याची नोंद घ्या. जमून जर तुम्ही आला गाड्या तर इथं नोंद घेणार नाही, याची नोंद घ्या. बिंजोरचा महत्व तर बिंजोरच नाव पाहिजे, मग ते बिंजोरला अर्थ नाही जमून नाव घेतला तर.
द्या, द्या जरा झटक्या निघत. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. बारकी शेट पाटील एकशे लांबून गाडी काढ, आपला जोड खाली गेलाय बघा. एकविरा पसंत बारक्या शेट पाटील एकशाल आपली गाडी काढा, आपल्याला जोड खाली गेले.
बघा बघा तेरावा नाव आले तिसाई प्रसन्न कैलासवासी वसंत शेठ पाटील दिगोडे उरण, फक्त बलदुरी शेठ तिघाई नाद केला तर कोणी फिरून सांगा.